नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषद, नागपूर जिल्हा व विदर्भ गौरव प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी व हिंदी भाषात विपुल साहित्यनिर्मिती करणारे विख्यात महानुभाव लेखक, कादंबरीकार व तत्त्वचिंतक डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांचा अमृत महोत्सवी अभीष्टचिंतन सोहळा तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता साई सभागृह, राष्ट्रभाषा संकुल, उत्तर अंबाझरी मार्ग, शंकरनगर येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अखिल महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य महंत कारंजेकर बाबा, अमरावती हे राहणार असून विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश गांधी यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या प्रसंगी मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सतीश बडवे, माहूरपीठाधीश महंत माहूरकर बाबा, महंत साळकर बाबा व महंत न्यायंबासबाबा शाखी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार असून यानिमित्ताने मराठी भाषा विद्यापीठाचे प्रथम अधिष्ठाता डॉक्टर कोमल ठाकरे व डॉक्टर संजय जगताप यांनी संपादित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब बिडकर साहित्य समीक्षा या समीक्षणात्मक ग्रंथाचे प्रकाशन करण्यात येणार असल्याचेही ठाकरे यांनी सांगितले. पत्रपरिषदेला आनंदराव गजभिये, डॉक्टर कोमल ठाकरे, वामन वानखेडे, तुषार ढगे उपस्थित होते.
बाबासाहेब बिडकर अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा हा तेवीस तारखेला साई सभागृहामध्ये चार वाजता संपन्न होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूजनीय पठाधीशमंत कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर कारंजेकर बाबा अमरावती हे राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला विशेष रूपानं हा विशेष या कार्यक्रमाला विशेष रूपानं रिद्धपूर येथील मराठी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर, ज्येष्ठ साहित्यिक सतीशजी बडवे आणि स्वागताध्यक्ष माहूर पीठाधीश माहूरकर बाबा, महंत साळकर बाबा, महंत नायंबाज बाबा हे विशेष रूपाने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्रासाठी, विदर्भासाठी, नागपूरकरांसाठी एक आगळा वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं महत्त्व अन्य कार्यक्रमांपेक्षा, मोठमोठ्या मेळाव्यांपेक्षाही अधिक आहे. याचं कारण असं की महाराष्ट्रात ज्याचा ज्यांचा जन्म झाला, परंतु ज्यांनी आपली कर्मभूमी मेरठ, उत्तर प्रदेश निवडली आणि त्या ठिकाणी राहून त्यांनी अनंत अनेक अशा मानवपंथीय चक्रस्वामीच्या तत्त्वज्ञानावर ज्यांनी अनेक ग्रंथाचं संपादन केलं, त्या अनेक ग्रंथाच्या संपादनावर समीक्षा ग्रंथाची ही निर्मिती झाली आणि त्या ग्रंथाचं प्रकाशन तेवीस तारखेला या ठिकाणी होत आहे. याच समारंभामध्ये त्यांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असल्यामुळे त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. हा महाराष्ट्राच्या वतीने, विदर्भाच्या वतीने, नागपूरकरांच्या वतीने आणि विशेष म्हणजे अखिल भारतीय महानुभाव परिषद नागपूर जिल्ह्याच्या वतीने आणि विदर्भ गौरव प्रतिष्ठान संस्था यांच्या वतीने, गिरीश गांधी साहेबांची संस्था आहे, यांच्या वतीने हा सगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमात
या कार्यक्रमाचे अध्यक्ष कमिशनर कुलाचार्य आचार्य कारंजेकर बाबा आहे, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष, आणि प्रमुख म्हणून अविनाशजी आवलगावकर ज्येष्ठ हां हां त्यानंतर अविना अविनाश आवलगावकर, सतीशजी बडवे हे प्रमुख उपस्थित राहणार आहे. स्वागताध्यक्ष माहूर पीठाधीश माहूरकर बाबा आहेत. साळकर बाबा हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार. नयंबाज बाबा हे विशेष उपस्थित या ठिकाणी राहणार आहेत. आणि अशा प्रकारचा हा आगळा वेगळा कार्यक्रम दिल्लीवरून समीरजी कोहली होऊन राहिले, राजीवजी पुरी होऊन राहिले, एन आर शेंडे होऊन राहिले, हे सगळे अनेक अशी साहित्यिक मंडळी या कार्यक्रमाला लाभलेली आहे. पाच हजार लोक गोळा करू शकतो, परंतु हॉलची जी कॅपॅसिटी आहे फक्त पाचशे लोकांची असल्यामुळे हॉल पूर्ण भरून जाणार आहे. सुरेश भट सभागृहाचा तीन हजाराचा त्याची कॅपॅसिटी आहे, सहा सात हजार लोक कार्यक्रमाला असतात, परंतु ते पाहून आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. लोक पूर्ण लोक पूर्ण हॉल भरून तेवढेच लोक बाहेर राहतील, हजार लोक तरी या कार्यक्रमाला राहतील कमीत कमी.
समाजातील जनतेला काय आव्हान करणार?
समाजातील जनतेला समाजातील जे जी अशांतता आहे, अस्पृश्यता आहे, जातीभेद आहे, स्त्रीला समान हक्क मिळण्याचं स्वामींनी सांगितलेलं जे तत्त्वज्ञान आहे ते आज खऱ्या अर्थानं आठशे वर्षापूर्वी सांगितलं तत्त्वज्ञान आज खऱ्या अर्थानं स्वामींचं तत्त्वज्ञान कमी पडून राहिलेलं आहे. आणि हा संदेश तळागाळात जावा, दूरपर्यंत जावा, सर्व समाजाच्या उपयोगी पडावा अशा प्रकारचा संदेश या कार्यक्रमातून समाजाला जाणार आहे. आणि सर्वात मोठा संदेश असा जाणार आहे की उत्तर प्रदेशच्या महंतांचा सत्कार हे महाराष्ट्राच्या संत महंतांकडून होत आहे. ही पहिली दुर्मिळ अशी अवस्था या कार्यक्रमाने निर्माण केलेली आहे. म्हणून हा कार्यक्रम अनेक कार्यक्रमांपेक्षा आगळा वेगळा आहे.
अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या संयुक्त विद्यमाने योजलेला हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांचा जो सत्कार आहे, अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये सत्कार जो आहे तो माननीय डॉक्टर गिरीश गांधी जे विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहे त्यांच्या शुभ हस्ते हा योजलेला आहे. आणि या कार्यक्रमाला ख्यातनाम समीक्षक मान्य डॉक्टर सतीश बडवे हे उपस्थित राहणार आहेत. मराठी विद्यापीठाचे आता जे अलीकडे स्वतंत्र विद्यापीठ निर्माण झालेलं विद्यापूरला, त्या विद्यापीठाचे कुलगुरू मान्य अविनाश आवलगावकर सर आणि सा महंत माहूर पीठाधीश महंत श्री माहूरकर बाबा, धुळे निवासी महंत श्री साडकर बाबा, मकर धोकड्याचे ज्ञानमूर्ती महंत डॉक्टर महंत श्री न्यायंबाज बाबा असे अनेक प्रभूती विभूती या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि अखिल भारतीय महानुभाव परिषदचे जे अध्यक्ष आहेत कवीश्वर कुलाचार्य महंत कारंजेकर बाबा अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला विशेष साहित्य क्षेत्रातले रसिक, वाचक, समीक्षक आणि जी काही साहित्याविषयी आस्था असणारी मंडळी आहे त्या मंडळीसोबतच आस्थावाईक असला असणारी महानुभावपंथीय मंडळी आणि संत सज्जन या कार्यक्रमाला तपस्वी तपस्विनी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला आपण योग्य ती प्रसिद्धी द्यावी. आपण.